बरोबरच संस्कारक्षम कसा घडेल यासाठी आमचा नेहमी प्रयत्न असतो आणि त्यासाठी संस्कारक्षम पिढी घडवण्यासाठी आम्ही कष्ट करत असतो. आणि या आमच्या कष्टाला साथ देणारे आपण सर्वजण संस्कारक्षम पालक आहात आणि या पालकांच्या साथीमुळे आमचे विद्यार्थी शहर स्तरावर असेल, राज्य स्तरावर असेल, या सर्वत्र आपल्या शाळेच्या नावाचा लौकिक करत आहेत. आणि हे सर्व कोणामुळे शक्य आहे तर आपल्यासारख्या सर्व पालकांच्यामुळे शक्य आहे. आणि म्हणून या निमित्तानं, या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपणा सर्व पालकांचं पुन्हा एकदा स्वागत करतो, हार्दिक अभिनंदन करतो आणि मनपूर्वक आभार मानतो की असंच आपण इथून पुढेही आपल्या शाळेला, आम्हाला या विद्यार्थ्यांना आपण साथ द्यावी आणि आपल्या शाळेचं नाव, पर्यायाने आपल्या शहराचं नाव, आपल्या राज्याचं नाव संपूर्ण भारतभर कसं जाईल हे आपण या निमित्तानं पाहूया. थोडासा शाळेचा वाढत्या पटसंख्येचा एक आढावा घेण्याचा मी थोडा प्रयत्न करतो. तर 2016 पासून 33 वर असणारी पटसंख्या 2017, 18, 19 पर्यंत आम्ही 66 वर नेली. यामध्ये सर्वात महत्त्वाचा हातभार ज्यांनी लावला ते म्हणजे खाडे पाटील साहेब, आणि ज्यांच्या विचारातून एक चांगला विचार आणि एक चांगली कृती काय करू शकतं किंवा काय करू शकते याचं उत्तम उदाहरण म्हणजे आपली मनपा राजे छत्रपती संभाजी विद्यालय. कारण स्वतःच्या वाढदिवसानिमित्तानं आपण वाढदिवस करत असताना मोठमोठे केक आणतो किंवा बुके आणतो आणि त्या निमित्तानं वेगवेगळ्या गोष्टी आपण साजऱ्या करतो, मोठ्या प्रमाणात वाढदिवस साजरा करतो, फटाके वाजवतो किंवा आणखी काही करतो. तर हे सर्व या सर्व गोष्टीला फाटा देऊन त्याने एक विचार असा रुजवला. साहेबांनी असे म्हटले की माझ्या वाढदिवसानिमित्त आपण काय करूया, आपल्या शाळेला वर्गखोली कमी आहे तर ती वर्गखोली आपण वर्गखोलीसाठी निधी गोळा करूया आणि त्यासाठी एक वीट शाळेसाठी हा उपक्रम 2019 साली आपण सुरू केला. 2019ला हा उपक्रम सुरू केला त्यावेळी आपल्याला जवळ 1 लाख ते 1.25 लाख रुपयेपर्यंतचा निधी वस्तू रूपाने आपल्याला मिळाला होता. पालक असतील, मित्रमंडळी असतील, या सर्वांनी आपल्याला हा वस्तुरूपाने निधी दिला आणि त्यातून आपण या शाळेचं बांधकाम सुरू केलं. आणि हे सर्व करत असताना तोपर्यंत कोरोना आला, 1-2 वर्षामध्ये गेली. पुन्हा आम्ही कोरोनानंतर जोमानं काम सुरू केलं. खाडेसाहेब, शाळा व्यवस्थापन समिती अर्जुन पाटील सर असतील किंवा उपाध्यक्ष तात्यासाहेब हुजरे पाटील असतील किंवा आम्हाला नेहमी मार्गदर्शन करणारे आणि या शाळेच्या समोरच राहणारे किस्ते काका, किस्ते काकी असतील, पाटील काका असतील, घारे काका असतील, हे सर्वजण नेहमी आमच्या पाठीशी उभे राहतात. एखादा उपक्रम आम्ही घ्यायचा म्हटलं तर त्या उपक्रमाला त्यांची साथ कृतीयुक्त असते. म्हणजे शाळेला जर एखादी वस्तू कमी पडली, काका लगेच विचारतात, सर काय कमी आहे सांगा, आम्ही ती मदत करतो. आणि 2016 पासून आज अखेर दरवर्षी काही ना काही शाळेला मदत त्यांनी वस्तुरूपाने केलेली आहे. तर असे दातृत्ववान लोक आम्हाला लाभण्याचं भाग्य आहे. आणि पद्धत पुन्हा बांधकाम सुरू झालं तर निधी जो वाढण्यास पालक त्यानंतर जे काम सुरू आहे ते सर्व FB असेल, इंस्टाग्रामचे अकाउंट असेल, व्हॉट्सअप स्टेटस असेल, यावर टाकल्यामुळं काही लोकांच्यापर्यंत हे पोहोचलं आणि आम्हाला मदत हवी आहे हे कळलं. त्यामुळं अगदी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सुद्धा आपल्या शाळेला मदत मिळाली आणि जवळजवळ आपल्याला 12 ते 13 लाखापर्यंतचा आपल्या शैक्षणिक उठावातून आपण या दोन खोल्या, एक छोट्या तीन खोल्या बांधू शकलो. आणि हे बांधू कोणामुळं? मी फक्त एक मात्र आहे, त्यासोबत असणारे सर्व माझा स्टाफ आहे. अगदी सेवकांच्या पासून शिक्षक असतील, सर्व पालक असतील. पालक तर आमचे इतके चांगले आहेत की अगदी शाळेचं रंगकाम असेल किंवा इतर कोणतंही काम असेल बारीक सर, ते करायला जाऊन की त्यांनी स्वतः दिलं, ते काम आम्हाला करू. त्याने संभाजीनगर झोपडपट्टीतील खाडे परिवार असेल, त्याने आम्हाला सुरुवातीला हे बांधकाम करताना खूप अडचणी आल्या. त्यावेळी स्वतः त्यांनी 8 दिवस स्वतःचे एक रुपया न घेता हे बांधकाम सुरुवातीला करून दिलं. म्हणजे असे दातृ लोक रूपाने प्रतिपण केली असून आपली पुढे प्रयत्न केला आणि जो मानस होता, विचार होता, तो यावर्षी प्रत्यक्ष कृतीतून किंवा प्रत्यक्ष आपण हा पाहतोय की आता आपल्या शाळेमध्ये 5 वर्ग खोल्या आहेत. 4 वर्ग आपले 4 वेगवेगळ्या वर्गात भरतात, बालवाडीचाही वर्ग भरतोय आणि पुढच्या आपण सुरू करू. अशा ही शाळा ते चौथीची इंग्रजी असताना पहिली ते 20 इंग्रजी झालेली आहे. आणि व्यक्ती असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, या सर्वांच्या सहकार्यामुळं आम्ही हे सर्व करू शकलो. आपलं सहकार्य इथून पुढे असंच राहावं आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा मनपूर्वक आभार. या कार्यक्रमाच्या निमित्तानं राधिका बराली मॅडम या आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या नेमबाज आहेत. शूटिंग या खेळामध्ये त्यांनी आंतरराष्ट्रीय गोल्ड मेडल मिळवलेले आहे. तर त्या प्रमुख पाहुण्याला त्यांचंही मनपूर्वक स्वामी. नंतर माझं मी 2 शब्दाचं प्रास्ताविक थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.